उठायला आज. चला ए शालन, अगं रांगोळी काढून घे, चल उरक पटकन. पाक वासुदेवाची स्वारी झाली की बारी. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली. शालन, गाई हंबरते बघ, तिला खायला तरी टाकले तर पाणी तरी पाज, चल लवकर.
हो वहिनी, टाकते हो एवढी रांगोळी काढून.
बर बर, उरक पटपट चल.
वहिनी, आवरलं का?
हो हो, झालंच माझं, हे काय आता झालं.
लवकर आवरा, स्वयंपाक नाहीये काही नाही, दळण लवकर आवरा की.
हो हो, हे काय जात्यावर चालले आता, आपण दोघी घेऊ की दळून. चल उरक, झाली का तुझी रांगोळी?
हो, झाली झाली वहिनी.
चल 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 बाई चल.
गुरांना खायला टाकायचं की हो वहिनी.
थांब, आधी जात्यावर दळण करून मग टाकू.
चला चला लवकर आवरून.
पावलं देवादान पावलं. आहा. उजळून आलं आभाळ रामाच्या पारी अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी. तुमच्या आधी पाखर उठली घरट्यात गा घरट्यात, अन गाय वासरू बैल जागली गोट्यात गा गोट्यात. आहा. तुमच्या आधी पाखर उठली घरट्यात गा घरट्यात, गाय वासरू बैल जागली गोट्यात गा गोट्यात. ही जिद्द कल्याणा पायी धरती या भारी, अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी.
वहिनी, अ वहिनी, वासुदेव आले, त्यांना आहे ना ज्वारी बाजरी दान द्या जरा.
हो हो, देते देते, आलेच घेऊन.
नारायणाचं रूप घेऊनी धरणीला गा धरणीला, निरंतरीन तान संपवी रातीला गा रातीला. कृष्णाचं रूप हे न्यार आलं या दारी, कृष्णाचं रूप हे न्यार आलं या दारी. आणि गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी. दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं, दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं, दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं, दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान, दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान, दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान, दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं, दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं, दान पावलं दान पावलं वासुदेवा.
सुंदर माझे जाते ग फिरते भौतुकी, ओव्या गाऊ कौतुके तू ए रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ए रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा तीर हा तिसरा, ओव्या गाऊ भ्रांतारा तू ए रे बा विठ्ठला. जीव शिव खुंटी ग प्रपंचाचे नेते ग, लावून या पाची बोटे ए रे बा विठ्ठला, लावून या पाची बोटे ए रे बा विठ्ठला. 12 16 गडणी येऊनी कामिनी, बेसुनिया ओव्या गाऊ ए रे बा विठ्ठला, बेसुनिया ओव्या गाऊ ए रे बा विठ्ठला.
हरिओम हरिओम श्री काशी विश्वेश्वराय नम, सिद्धेश्वराय नम, गंगाधराय नम, जटाधराय नम, ओंकारेश्वराय नमः, मल्लिकार्जुनाय नमः, भीमाशंकराय नमः, त्र्यंबकेश्वराय नमः, कृष्णेश्वराय नमः, नागनाथाय नमः, वैद्यनाथाय नमः. हरिओम श्री काशिकापुराधिनाथ काल भैरवाय नमः. नारायणाय रे नारायण रे ए रे पाहू पाहू परतुनी तुझ विन शंभो कोण आहे मज नारायण रे शंभूनाथा महादेवा उमापती गिरिजापती हर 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 महादेव शंभो शंकर हर हर महादेव.
ध्यान नाही कशा काय नाही, सगळं आपणच आपदायचं. अजिबात लक्ष देत नाही. हिला किती वेळा जरी सांगितलं का नाही, अजिबात लक्ष देणार नाही. नुसतं सारखं घुम्यावानी. हा इतका राडा करून ठेवते ती का रानात कुठं? हा काय ही गवत वाढलंय न काय झालंय ना, थोडं सुद्धा लक्ष नाही. चला पटापटा उरका. काय पोटात बी कावळं वरडायला लागले ते, भुखातच लय लागले ते गाड्या. झालं आता थोडं एवढं. चला आता ही गय पुरतं तर झालंय खायला, एवढं टाकतो आणि आता वाईट झाडांना पाणी घालतो. झाडं बी सुकले ती या. गेल्या गेल्या पहिल्यांदा गैला खाया टाकतो म्हणजे व्हायच तिला आपलं बरं वाटत.
चल भर पटपट, ते गेल्यात रानात, आता येते ना म्हणताना ह्यांचं अजून उरकलं नाही. बरं चल, आपल्याला गावऱ्या थापायच्यात, गावऱ्या थापू आणि मग आपण दोघे स्वयंपाकाचं बघू काय.
हो वहिनी, चला चला आवरू.
चल भरा भरा, चला पटपट पटपट.
स्वयंपाक राहिलंय, धुणं राहिलंय, भांडे राहिलंय, चला आवरू लवकर, गौऱ्या थापू.
मग काय, गावऱ्या थापायला लय उशीर लागतेले अजून.
हो बाई,
चल कधी पेटवायची, चल चला पटपट.
चला हो वहिनी.
ए कुठं फिरती इकडं तिकडं? खा की आता, हिरवगार आणलंय एवढं तुला कळ ना का? हा हा तुला शेलकच लागतंय तेवढं. हा वाळलं म्हणलं की जमन आहे, नुसत्या वाल्यावच आहेस तू. मालकीनी गेलीस का काय? हा शेलक्यावर निसती.
वहिनी आवरा आवरा पटापटा, स्वयंपाक पाणी राहिलंय आपलं, धुणं राहिलं, भांडे राहिले, आवरा लवकर.
आवरते की आहो, मग काय.
आपल्याला पटापटा आवरून जायचंय बाई, ऊन लय झालंय. आवरा.
मुंग्या कसं काय गं एवढे झाले त्या?
झाले आता ते एवढं.
सगळे पातीला झाले त्या अहो मुंग्या. पेटवून लगेच लागू स्वयंपाकाला.
हो चला चला, धुणं तुम्ही स्वयंपाक करा, मी तोपर्यंत भांडे घासते.
तुम्हाला पाणी चला. चला.
अगं शालन उरक पटकन चाल, चूल पेटली.
झालं का वहिनी? उरका की.
हो, हिला तर खायला टाकलं तरी वरडते अहो ही तर. मग लय होतं ही जण.
उरका उरका पटापटा उरका, नाही तर सासू येईन तर बोलत काय केलं का नाही साहेब.
जा की आता खायला टाकले तर ती वरडती आणि आपल्याला आल्यावर आहे का नाही बोलणार. म्हणाल गाय तर वरडती, ह्यांनी काय टाकले गायला चारा तवा नाही का.
हो, वैरण पण नाही आणलं म्हण सासू आल्यावर.
तीच की आता हे गेलेत की शेतामध्ये, तिथनं येते की चारा घेऊन हिरवागार गवत हाया शेतामध्ये जायचंय अजून आपल्याला खुरपायला.
जा आणि
उरका बाई पटपटा, कधी व्हायच्या भाकरी.
उरका, जाळ चाललाय. नाही तर सासू म्हणून तुम्ही सरपण आणत नाही, मीच आणते.
मग काय
उरका लवकर लवकर.
ताई, आपण टोपलंच आणलं नाही अहो. मी घेते थापून टोपलं, तेवढं येतं का घेऊन? टोपलंच राहिले अहो, तेवढं टोपलं घेऊन या.
हो,
हो का, झाली भाकरी, आता टाकते मी भाकरी.
इकडे भाजीकडे लक्ष द्या.
हो देते की, जावा तुम्ही घेऊन या.
त्या सासूची आहे नाही, तिला लागतं की लवकर आवरलेलं.
लय जाळ लागला हो, थोडीशी करपली आहे. पण आता असू दे, काय करता.
आता जाळ लागल्यावर करते की.
बास की त्यांना ज्वारीची, आपल्याला करू बाजरीची थोड्या वेळाने.
हो चालतंय.
त्यांना लागतं सकाळ सकाळी जेवायला आधीच.
हो चालतंय की वहिनी. पोराचं पण एकीकडं हो वहिनी.
जाळ आता मगाशी लागला नव्हता, आता तर बंदच झाला.
पोरग काय म्हणतंय बघा हो वहिनी तुम्हाला.
काय रे बाळा,
द्या इकडे, मी टिकते वहिनी, तुम्ही झाकण हे करा.
जाळ कमी पडून देऊ नका, नाहीतर परत भाकरी कडक होईल.
नाही नाही तर सासू आल्यावर बोल कडक झाल्यावर पण तिकडं कडक कसे झाले.
असं बाई सारखं सासू सासू नका करू, बघत असेल तर ओरडल आपल्याला. काय नुसतं सासू सासू लावले, मला काय असेल ते बोला.
कसं वहिनी, तुम्ही कसं करीत असाल हो संसार आधी तुमचं लग्न झालं तेव्हा?
काय करायचं, जाळच नाही. टाक की अजून एक तिथलं लाकूड.
अहो वहिनी, म्हणशीन की बस का वहिनी? तुम्ही कसं हो वहिनी?